पोलीस विभाग म्हटलं की अनेक व्यवस्थेंतर्गत आजही उलटसुलट विचार मांडले जातात. अशात कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक अधिकारी असला की समाजातली हीच मंडळी त्यांना डोक्यावर घेऊन नाचवतात आणि याचाच प्रत्यय नुकताच चंद्रपूर जिल्ह्यातल्या Chimur च्या ठाणेदाराबाबत आलाय. प्रसंग होता त्यांच्या नेरी ग्रामपंचायतीत निरोप समारंभाचा. एका पोलीस अधिकाऱ्याला पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप देताना आपल्या लाडक्या अधिकाऱ्याबाबत सहृदय कृतज्ञता व्यक्त केली आहे. ठाणेदार मनोज गभणे हे गेल्या अडीच वर्षांपासून Chimur पोलीस स्टेशनचे ठाणेदार म्हणून कार्यरत होते. आपल्या कार्यकाळात त्यांनी कर्तव्याच्या पलीकडे जात सामाजिक औदार्य जोपासणारं कार्य केलं, तर गोरगरिबांना उपयुक्त मदत केली आहे. समाजातील शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखली आहे. त्यांच्या कार्यकाळात गुन्हेगारीला मोठा आळा बसला आहे आणि आता त्यांची बदली वर्धा येथे झाली आहे. त्यांच्या बदलीची माहिती कळताच Chimur पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गावात एकच चर्चा सुरू झाली. एका प्रामाणिक पोलीस अधिकाऱ्याची बदली झाली असल्यानं अनेकांनी आपल्या सकारात्मक भावना व्यक्त केल्या आणि ग्रामपंचायत नेरी पोलीस चौकी नेरी इथे त्यांना अतिशय भावनिक वातावरणात निरोप देण्यात आला आहे.
निरोप समारंभ, नोकरी म्हटलं तर आपण ज्या दिवशी येतो त्याच दिवशी आपला जाण्याचा सुद्धा कार्यकाळ अटळ असतो. तर ती वेळ आली आणि आज आपल्याला जड अंतकरणाने आणि जड पावलाने जाण्याची वेळ आली. आता बऱ्याच लोकांनी सांगितलं, बऱ्याच लोकांनी तारीफ केली, जास्त बोलले. आता तो माझ्या माझ्या रक्तामध्ये आहे समाजसेवा. ज्या माणसाच्या अंगामध्ये समाजसेवा आहे त्याचे पाय बरोबर वळतात. पोलीस खात्यामध्ये युनिफॉर्म टाकला, युनिफॉर्म एक रोजगार म्हणून टाकला का तुम्ही मनोभावे टाकला, हा त्याच्या त्याचा भाग असतो. आणि मी तर म्हणतो, माझा अनुभव सांगतो, पोलीस खात्याची नोकरी म्हणजे उत्तम समाजसेवा करण्याचा सगळ्यात मोठा जर माध्यम असेल किंवा प्लॅटफॉर्म असेल तर ती पोलीस खात्याची नोकरी. पोलीस खात्यामध्ये अनेक प्रकारचे लोक आहेत, चांगलेही आहेत, त्याच्यापेक्षा अजून चांगले आहेत, पण आपापली पद्धत असते. आणि या Chimur क्षेत्रामध्ये सहसा प्रशासकीय अधिकारी येण्याचे टाळतात, येत नाही, कारण त्याच्यात बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे किंवा गैरसमज पसरलेला आहे. आता सुद्धा मी मला चार्ज देण्यासाठी जवळजवळ एक महिन्यापासून कुठला अधिकारी तयार झालेला नाही, त्यामुळे नाईलाजानी एका ए पी I साहेबांना आज चार्ज देण्यात आला. तर भाग काय आहे, समाजसेवा ज्याच्या रक्तामध्ये आहे. कुठलाही जर मला फोन आला, आता अनुभव आहेत, बऱ्याच लोकांचे अनुभव असतील, माझ्या पोलीस स्टेशनचे मी दरवाजे नेहमी खुले ठेवले. एखादा गरीब असो, खेड्यातला असो, सर्वसाधारण असो, Chimur चा इव्हन ॲटो चालक असो, माझ्या पोलीस स्टेशनचे, माझ्या चेंबरचे दरवाजे नेहमी उघडे. कुठलाही माणूस हक्काने माझ्याकडे यायचा.
त्यानंतर कुठलाही कोणी जरी मला फोन केला असेल तर त्याच्या फोनला प्रतिसाद शंभर टक्के माझा गेलेला असेल. मी कॉल उचलतो नाही तर नंतर कामात असलो तर नंतर माझा रिटर्न कॉल जातो आणि त्याची जी काही शंका असेल, त्याचा त्याची काही अडचण असेल तर शंभर टक्के मार्ग काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये परमेश्वरांनी यश पण दिलेलं आहे. अनेक इथे या Chimur च्या हद्दीमध्ये ज्याच्यामध्ये तणावाची परिस्थिती आली, असे अनेक प्रसंग आले. एका इकडे गाव आहे एखादा, त्या वाघाने एका महिलेला मारलं होतं, त्यावेळी सुद्धा खूप मोठा आक्रमक जमाव झालेला होता. दोन तीनशे लोक डेड बॉडी उचलू देत नव्हते. तो एक जमाव पाहिला मी. बालाजी मंदिरच्या पुढे जेव्हा अतिक्रमण काढण्याची वेळ आली तेव्हा दुकानदार तिथले सगळे एकोप्याने आले होते. खूप मोठ्या आक्रमक स्वरूपामध्ये जमाव तयार झालेला होता. तो एक प्रसंग पाहिला. राजकीय ज्यामध्ये दोन गटाचे वाद निर्माण झाले त्यावेळी शंभर दोनशे लोकांचा माप पाय मॉब मी पाहिला. याशिवाय अजून बरेच मॉब पाहिले, परंतु त्या मॉबमध्ये जेव्हा केव्हा मी घुसलो, जेव्हा केव्हा गेलो, मला यत्किंचितही भीती वाटली नाही, कुठल्याही प्रकारची भीती वाटली नाही. माझा आत्मविश्वास होता, कारण की ज्याचा मन शुद्ध असते, ज्याच्या रक्तामध्ये समाजसेवेचा समाजसेवेचा ध्येय ध्येयवेळा असतो, त्या माणसाला भीती त्याची मरून गेलेली असते. त्यामुळे मला कुठलाही मॉब असो, कुठलाही जमाव असो किंवा कुठली आणीबाणीची परिस्थिती असो, मला भीती कधीच वाटली नाही. का? का ईश्वर कोणाच्या पाठीशी असते? ज्याचा अंतःकरण शुद्ध असते, ज्याचा कामाचा हेतू शुद्ध असतो, तेव्हा परमेश्वर त्याच्या पाठीमागे असतो. आणि तोच विश्वास घेऊन मी नेहमी मॉबमध्ये गेलो आणि परमेश्वराने प्रत्येक मॉबचा जी काही मागणी असेल ती मागणी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्या शंकेचं समाधान झालेलं आहे. त्याच्यानंतर गुन्हेगारीचे दोन स्वरूप असतात. एक अवधानाने झालेला गुन्हा किंवा आवेशात घडलेला गुन्हा आणि एक असतो हॅबिच्युअल गुन्हेगार. तीन प्रकारचे गुन्हे घडत असतात. हॅबिच्युअल गुन्हेगार जो असतो म्हणजे नेहमी तो गुन्हे करणार असतो, त्याला आम्ही माझ्या तरी मी त्याला संधी देतो, परंतु तो जर त्याच्यात बदल घडवून आणण्याची जर क्षमता न मानसिकता नसली तर मग सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे. म्हणजे सज्जनांचे रक्षण करण्यासाठी मग तो किती बलवान असो कितीही असो, मग माझी कायद्याची तलवार मी काढणार. आवेशातून घडलेला किंवा अवधानाने झालेला गुन्हा तो एक क्षणिक रागातून झालेला असतो. त्यामुळे माझा सर्व हा प्रयत्न असतो की त्याला त्याची गुन्ह्याची जाणीव करून देणे आणि जो पीडित आहे त्याचं समाधान करणे. म्हणजे त्याचं समाधान न करता गुन्ह्या भरतून करायचं नाही. तो जर त्याला प्रायश्चित्त गुन्ह्याचं झालं आणि जो पीडित व्यक्ती आहे तो त्याचा हातपाय जोडला, त्याला माफी मागितली, त्याचं मत परिवर्तन झालं तर तो होणारा म्हणजे जी होणारी केस आहे आणि ज्याच्यात तुमचा आयुष्याचा बराच काळ जाणार आहे कोर्ट कचेरीमध्ये, तो तुमचा क्षणामध्ये संपून जातो आणि दोघांच्या मनातला मनामधला वैमनस्य संपून जातो आणि तो जो समाधान भेटतो तो तीच मला ऊर्जा देते की पुढचं अजून चांगलं काम करण्याची. तर हीच तुमची प्रेमाची ऊर्जा मिळत गेली, काम करत गेलो, चलते गया कारवा बनते गया और दिल लगते गया. मग अशी स्थिती झाली की आपण एखादा कुठलाही म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं पाळीव प्राणी किंवा पोपटच घ्या, आपण पोपटाला घरी आणतो, पिंजऱ्यात बंद करून ठेवतो, त्याची खूप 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 खातिरदारी करतो आणि तो पोपटही एवढा माणसाळून जातो, एवढा लळा लागतो त्या घरच्या लोकांसोबत की तुम्ही त्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडला तर पोपट मोठी दुनिया म्हणजे त्याला ती दुनियाही छोटी वाटायला लागते आणि तो घर सोडून जात नाही. म्हणजे जरी पिंजऱ्याचा दरवाजा उघडला तो पोपटाचा एवढा मन लागलेला असतो, त्या घरच्या लोकांसोबत लळा लागलेला असतो. तसा या कायद्याच्या पिंजऱ्यामध्ये जेव्हा मी आलो आणि त्यानंतर तुमचा एवढा लळा लागला आणि आता दरवाजा जरी उघडला तर बाहेरची दुनिया आहे मोठी आहे जा, तरी पाय जड झाले आहेत, अंतःकरण जड झालेलं आहे. माझ्या आयुष्याच्या नोकरीच्या काळात मी कमीत कमी दहा ते बारा ठिकाणाहून माझी बदली झालेली आहे. पण बदलीच्या जेव्हा केव्हा बदली झाली ना नवीन ठिकाणी गेलो तर तेव्हा एवढा त्रास नाही झाला जेवढा मला इथून बदली झाल्यानंतर काय झाला, बदली झाल्यानंतर झाला. काय झाला, शेवटी मन आहे तिथे तिथल्या लोकांशी सेवा करताना, कायद्याचा रक्षण करताना, कायद्याची अंमलबजावणी करताना जेवढे तेवढे लोक माझ्या संपर्कात आले, राजकीय लोक आले, आपल्या Chimur असोसि आपल्या सॉरी इथल्या नेरीच्या असोसिएशनच्या लोकांशी माझ्या जवळून जवळून संबंध आला, आपले समाज बांधवांशी जवळचा संबंध आला, ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्याशी आला आणि सर्व जनतेच्या आणि सगळ्या समाजाशी जेव्हा माझा संबंध आला गेला तर ते वो बोलते ना, दिल का रिश्ता गहरा होते गया, आणि कसा तो गहरा झाला तो समजलाच नाही. <laughs> पण जीवनामध्ये अनेक प्रसंग घडतात, अविस्मरणीय राहतात, पण नक्की मी शपथ घेऊन सांगतो की हा जो आहे.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.